नमस्कार.
नमस्कार.
द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी आज कवठेमंकाळ मळणगाव या ठिकाणी आदरणीय भाऊसाहेबजी शिंदे यांच्या प्लॉटवरती व्हिजिट देण्यासाठी यश ॲग्रो उद्योग समूह कंपनीमार्फत आलेलो आहे आणि हा त्यांचा माणिक चमनचा प्लॉट आहे. जवळजवळ 10 नोव्हेंबरची ही छाटणी आहे. इतकी प्रचंड थंडी, ह्या थंडीमध्ये सुद्धा शेंडा अतिशय छान पद्धतीनं चालू आहे. आता भाऊसाहेब शिंदेंच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर असे ते अतिशय कष्टाळू व्यक्तिमत्व. बागेमध्ये तणाचं प्रचंड प्रमाण कमी, तण देई धन या उक्तीप्रमाणे तण देई धन हे जितकं खरंच आहे तितकं कोणत्या स्टेजला तण देई धन हे पण समजणं महत्त्वाचं आहे. आत्ता जवळजवळ फ्लॉवरिंग स्टेज अंडीगळ अवस्था आहे आणि बागेतील पूर्ण तण त्यांनी नैनाट केलेलं आहे आणि हीच स्टेज आहे. इथून पुढं तणनाशकाचा वापर कोणत्याही शेतकऱ्याने करूच नये हा त्यांचा एक मोलाचा सल्ला आहे आणि खरंच करू नये. तणनाशकामुळं इतके तोटे आहेत की ते आपल्या समजणे इतक्याच्या पुढचे तोटे आहेत. LICवाल्यांचं वाक्य आहे, जिंदगी के बाद भी जिंदगी के साथ भी, तसंच तणनाशकाचं आहे. तुम्ही जितकं बागेवरती तणनाशक फवारचेला खाली तितके तुम्हाला तोटे आहेत. तुमचे बी तोटे आहेत, तुमच्या पुढील पिढीस शेती करणाऱ्यांना पण ते तोटे आहेत. अशा पद्धतीने तण देई धन या उक्तीप्रमाणे तण जिथे वाढवायचे तिथे वाढवाच उन्हाळा काडीला आणि ते तण आपल्या बुंड्यामध्ये गाडून घेऊन त्याचा आपल्याला फायदा करून घ्या. जास्त तणनाशकाचा वापर करू नका. हा त्यांचा माणिक चमनचा प्लॉट आहे. अतिशय सुंदर, कुठेही पानावरती दावणी, बुरी, करपा, कुठेही रोगाचे स्पॉट नाहीत. आणि आपण त्यांच्याकडूनच ऐकूया यश द्राक्ष ट्रेनिंगबद्दल महत्त्व. नमस्कार सर.
नमस्कार सर.
नाव सर?
माझं नाव भाऊसाहेब विठ्ठलराव शिंदे, मुक्काम पोस्ट मळणगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
Mobile number?
Mobile number आहे 9673848248.
हां सर, आज आपला 36 दिवसाचा प्लॉट आहे.
हां, 36 दिवसाचा प्लॉट.
36 दिवसामध्ये किती वेळा मॅजिक स्प्रे वापरला सर?
मी 36 दिवसामध्ये एक आठ वेळा मॅजिक स्प्रे वापरलेला आहे.
बरं. ट्रायकोसोडो?
ट्रायकोसोडो अजून एक दिलेला आहे.
बरं. तुम्ही ट्रेनिंग किती वर्ष घेतलं सर?
मी प्रत्येक वर्षी ट्रेनिंग घेतोच.
बरं बरं. कमीत कमी 3 वर्ष तर बरं.
3 वर्ष तर माझे झालेलेच आहे.
काय शिकला ट्रेनिंगमधून?
ट्रेनिंगमधून, ट्रेनिंग हे प्रत्येक शेतकऱ्याने घेतलंच पाहिजे, कारण आजकालच्या जगात ट्रेनिंगशिवाय शेती करणं म्हणजे चुकीचंच आहे.
छान. करेक्ट.
त्याशिवाय ट्रेनिंगमध्ये माहिती कंप्लीट पूर्ण मिळाली जाते. जे आपल्याला मॉलिक्यूल वगैरे जे काय असतात औषधात घटक, त्याबद्दल सगळी माहिती मिळाली जाते ना ट्रेनिंगमध्ये.
येस.
त्यामुळे ट्रेनिंग घेतल्याशिवाय
छान छान.
शेती करणं म्हणजे आजकाल चुकीचीच आहे.
वाचून शिकून.
वाचून शिकून व्यवस्थितच शेती केली पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर सर.
आजकाल येड्यागबाळाची शेती काही राहिलेली नाही.
छान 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 छान. बरोबर, अगदी बरोबर. सर, काय तरुणांना काय सल्ला देणार आहे तुम्ही?
तरुणांना सल्ला माझा हाच असेल की प्रत्येकानं शिकून वाचून व्यवस्थितच शेती केली पाहिजे.
करेक्ट.
कल वर्क केलं पाहिजे.
करेक्ट.
आजकालची फक्त मजुराच्या जीवावरची शेती राहिलेली नाही.
Correct, done.
स्वतः लक्ष दिलं तरच शेती आहे.
बरोबर बरोबर.
बदलत्या हवामान तरच वाचतील.
स्वतः कष्ट केलं तर चार पैसे वाचतील.
बदलत्या हवामानानुसार आपणही बदलत गेलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
त्यानुसार जे काय झाडाला आपण न देता झाड काय मागतंय हे आपण दिलं पाहिजे.
Yes yes.
त्याच्याकडे आपलं लक्ष केंद्रित करून आपण ठरवलं पाहिजे झाडाला काय पाहिजे.
बरोबर.
शेड्यूलनुसार दिलं, शेड्यूलमध्ये हे आहे ते आहे, हे द्या ते द्या असं नाही.
चांगलं, बरोबर.
झाडानुसार आपण गेलं पाहिजे.
बरोबर. पानदेठ.
पानदेठ मी प्रति वर्षात एका सीझनमध्ये 3दा केली जातो.
बरं. इथून पुढची शेती ही पानदेठ करुक्षण
हां, पानदेठ करूनच इथून पुढे शेती केली पाहिजे.
केली पाहिजे. बरोबर बरोबर.
बेसल शेड्यूलनुसार बेसल डोस टाका, ते सिस्टीम बंद केली पाहिजे ते.
बरं सर, ट्रेनिंग घेतल्याचा फायदा म्हणजे आंतरप्रवाही औषधांची भीती मोडल्या.
हां, आंतरप्रवाही औषधांची भीती मोडली. बऱ्यापैकी मी 20-21 दिवसापर्यंत कॉन्टॅक्टमध्येच औषध दिले जातं.
छान छान छान.
आणि जे रनमॅन वगैरे असे जे मोठे मोठे औषध आहेत, शक्यतो मी ते अजून बॉटल कसली आहे त्याची हे मी बघितलेलं नाही.
हां हां. अरे वा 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 वा. म्हणजे भीती मोडल्या.
भीती मोडलेली आहे.
सर, तुमच्यासारख्या 50व्या वर्षात शेती करून तुमच्या वयाकडे बघून आम्ही तरुणांसुद्धा हाच निर्णय घेतला पाहिजे आणि अशा पद्धतीने शेती केली पाहिजे की भविष्यात शेती टिकली पाहिजे.
टिकली पाहिजे.
बरोबर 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 सर.
शेती टिकली तर आपण टिकणार आहे ना.
नमस्कार.
नमस्कार.
येणारा सीझन तुम्हाला खूप खूप सुंदर जावो ह्याच यश ॲग्रो उद्योग समूहाकडून लाख लाख शुभेच्छा.